प्रकर्षाने घेतले विशेषतः हिंदुत्वाचा विषय विशे। गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशामध्ये सातत्याने हिंदूंवरती अत्याचार होत आहेत हल्ले होत आहेत तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल एक दोन तीन महिन्यापूर्वी बांगलादेशचा क्रिकेट संघ आपल्या देशात आला होता हिंदुस्थानात आला होता तेव्हा आदित्यने सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला होता कि जर देशा मारे के दो के की जर बांगलादेशामध्ये हिंदूंवरती अत्याचार होत असतील तर अशा देशाच्या क्रिकेट संघाबरोबर आपण क्रिकेट खेळणं किती योग्य आहे साहजिकच आहे त्याला सत्ताधारी पक्षाकडनं काही उत्तर मिळालेलं नाही ते मिळणारच नव्हतं आत्ता सुद्धा गेले काही दिवस मी पाहतोय आज मी तुम्हाला सगळ्यांना बोलवण्याचं कारण एवढं आहे की सातत्याने हे हल्ले सुरूच आहेत अगदी बांगलादेशामध्ये ही बातमी महार्श टाइम्सची आहे इस इस्कॉनचं केंद्र इस्कॉनचं मंदिर झालेलं आहे तरी आपण गप्प आहोत त्यांच्या प्रमुख तिथल्या कोण जे असतात इस्कॉनचे त्यांना अटक झाली तरी सुद्धा आपण गप्प आहोत हिंदूंवरती रोज अत्याचार होत आहेत तरी देखील हो। आपण गप्प आहोत मग आपले विश्वगुरु हे अत्याचार पुस्तक पाहत का बसलेले माझी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना विनंती आहे तमाम हिंदूंतर्फे की जसं आपण एका फोनवरती युक्रेनचं युद्ध थांबवलं होतं तसंच बांगलादेशमध्ये जे काही हिंदूंवरती अत्याचार होत आहेत त्याबद्दल आपण काहीतरी भूमिका घ्यायला पाहिजे पावलं उचलायला पाहिजे कारण इथे नुसतं बटेंगे कटेंगे फटेंगे वटेंगे असं करून काही उपयोग नाहीये जिथे काही ना नाहीये तिकडे छाती फुगून दाखवण्यात काही अर्थ नाहीये पण जिथे अत्याचार होत आहेत त्यांना आपली धमक दाखवण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत कारण काल आमच्या खासदारांनी माननीय पंतप्रधानांच्या भेटीची वेळ मागितली होती पण त्याला ती नाकारण्यात आली कारण मी सांगितलं होतं की रिटसर आपण जाऊन पंतप्रधानांना एक पत्र द्यावं आणि त्यांचं काय त्यांचे व्याज खूप आहेत त्याला खूप खूप देशांमध्ये फिरायचं असतं जगभर फिरायचं असतं भाषणं द्यायची असतात तर कदाचित त्यांच्या नजरेत बांगलादेशामध्ये होणारे हिंदूंवरच्या अत्याचार लक्षात आले नसतील जसं मणिपूरच्या आलेलं नाही तसंच हिंदूंवरचे अत्याचार बांगलादेशात होत आहेत मंदिर जाळले जात आहे आणखी काय काय होते संपूर्ण सगळ्या काय बातमी येत नाहीयेत तर केंद्र सरकारने तात्काळ काय पावलं उचलणार आहेत हे स्पष्ट केलं पाहिजे बाकीच्या चर्चा तूर्त एक दिवस बाजूला ठेवा आणि संसदेमध्ये बांगलादेशात होणाऱ्या हिंदूंवरती अत्याचारांबद्दल केंद्र सरकारची नेमकी भूमिका काय आहे आणि आपण काय पावलं उचलणार आहोत कारण शेख हसेना इकडे आल्या त्या सुरक्षित आहेत त्या सुरक्षित आहेत कुठे कोणालाच माहिती नाही पण तिथे असलेले जे सारे गोरगरीब हिंदू आहेत ते मात्र रोज अत्याचार भोगत आहेत त्यांच्याबद्दल आपण काय करणार हे त्यांनी सांगायला पाहिजे आणि जसं बांगलादेशामध्ये येस्मानचं मंदिर जाळलं मला खरं म्हणजे आश्चर्य वाटलं अर्थात संतापही आलाय की दोन बातम्या कदाचित ही मंदिर एवढी महत्वाची नसतील त्यांच्यासाठी पण ही कालची बातमी आहे सकाळमधली मंदिराच्या जमिनीवरती सिडकोचा डोळा हे कुळांचे भूखंड कोणाला मिळतात आता सध्या भूखंड कोणाला एकालाच मिळतात तर हा सुद्धा भूखंड जो आहे सिडकोचा हा सुद्धा त्यांनाच जाणार आहे का आणि मंदिराचा जो काय भूखंड सामनाची बातमी आहे ही सुद्धा मोठी ऐंशी वर्षापासून दादर रेल्वे स्टेशनच्या इथे असलेलं हमालानी बांधलेलं जो हमाल कष्ट करतो त्या हमानानी बांधलेलं मंदिर गणपतीचं आणि हनुमानाचं हनुमानाचं हे भाजप सरकारने त्याला नोटीस पाठवली ती नोटीस माझ्याकडे आहे की तुम्ही रेल्वेच्या जागेवरती अतिक्रमण केले ऐंशी वर्षापूर्वी ऐंशी वर्षापूर्वीच मंदिर हे नाही निघाले मग तुमचं कुठे हिंदुत्व कसले हिंदुत्व आहे तुमचं आम्हाला प्रश्न विचारता तुम्ही हिंदुत्व सोडले तेव्हा काय का सोडलेले आता दा तुम्ही आमच्या इथली मंदिरं वाचू शकत की तुमच्याच राजवटीमध्ये रेल्वे प्रशासन पाडतय तरी आपलं केंद्र सरकार आणि राज्य सरकार झिम्प आहे सिडकोच्या मंदिरावरती कोणाचं तरी डोळ्याच्या जमिनीवरती बांगलादेशामध्ये मंदिर जाळलं जात आहे हिंदूंवरती अत्याचार होत आहे तरी सुद्धा गप्प बसणाऱ्यांचं हिंदुत्व नेमकं त्याची व्याख्यान त्याचा आकार उप तरी काय हे मला एकदा त्यांच्याकडनं उत्तर मिळालं पाहिजे म्हणून मी आज तुम्हाला सगळ्यांना बोललो कारण त्यांना आम्ही रिन्सर भेटीची मागणी केली होती ती त्यांनी दिली नाही म्हणून नायलाजाने मला आपल्या माध्यमातून त्याला प्रश्न विचारायला काल केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये त्याच्यात पहिल्यांदा हिंदुत्वाचा मुद्दा त्यांनी घ्यावा आणि मग नेशन मिशन इलेक्शन आहे ते त्यांना फक्त इलेक्शन पुरतं त्यांचं हिंदुत्व बाकी आहे का हिंदू त्यांना फक्त म्हणजे मतं पाहिजेत का हिंदूंची हिंदू म्हणजे मतं नाहीये हिंदूंना भावना आहे त्याच्यामुळे वन नेशन इलेक्शन वगैरे ज्या काही गोष्टी आहेत त्यांचं हिंदुत्व आहे फक्त इलेक्शन पुरतंच मर्यादित आहे का हा सुद्धा प्रश्न आहे की हिंदू राहिले फक्त मतांपुरते एवढंच त्यांचं हिंदुत्व आहे का तर त्याच्यावरती त्यांनी बोललं पाहिजे हा नारा जो होता पटेके हा जो नारा होता तो केवळ निवडणुकी निवडणुकीपुरता होता कारण ज्या प्रकारे अत्याचार दुर्लक्ष होत तसंच माझं म्हणणं की यांचं हिंदुत्व हे मतांपुरत आहे फक्त हिंदूंची मतं पाहिजेत त्यांना भयभीत करायचं त्यांना घाबरवायचं त्यांची मतं घ्यायची आणि आल्यानंतर स्वतःच त्यांची आता मंदिर पाडले ती लोक मग यांचं हिंदुत्व कुठे आता कुठे गेले यांचं हिंदुत्व म्हणजे आता मंदिरं कुठे सेफ आहेत अगदी बांगलादेशात पण नाही आणि आपल्या मुंबईत पण नाही आहेत एक तो सेफ आहे कुठे मंदिर कुठे सेफ आहेत केलेलं आहे त्यांनी म्हटलेलं आहे की पंचवीस कोटी लोकांना गरिबीतून बाहेर काढलंय हे हिंदू इकॉनॉमीचं खरं तर मोडत कालचीच एक बातमी आहे की महाराष्ट्र देशामध्ये बेकारी नंबर एकवर आहे ही कालची बातमी आहे आता त्याच्यामध्ये हिंदू आहेत की नाही हे कल्पना आहे पण मी फडणवीसांना आता याच्यात घेतच नाही कारण बांगलादेशाचा मुद्दा आहे आणि फडणवीसांना याबद्दल घेणार आहे की आपल्या मुंबईतलं मंदिर हे ऐंशी वर्षापासूनच हनुमानाचं मंदिर आहे हमालानी कष्टाने बांधलेलं आहे तिथलं झाड बीड त्यांनी छान व्यवस्थित ठेवलेलं आहे असं मंदिर पाडण्याचा फतवा निघतोय रेल्वे खात्याकडनं तेव्हा फडणवीसांचं हिंदुत्व काय करते भाजपचं हिंदुत्व काय करते आता ती बातमी आहे ती मी बघितली पाहिजे कालची तर पर्वच्या सकाळमधली आहे की सिडकोच्या मंदिराच्या भूखंडावरती तुला डोळा आहे आहे मंदिराच्या भूखंडावर रामाचे मंदिर उभा करताना राम फक्त हनुमान तोडताय नाही पण उद्धवजी त्या मंदिरा संदर्भात काय संदर्भात तुम्ही काय करणार नाही आता रेल्वे प्रशासनाला तुमचा काही इशारा आहे का नाही नाही आम्ही त्या फक्त इशारे देत राहिज ईव्हीएमचा निकाल काय ईव्हीएम द्वारे त्यांनी निवडणूक जिंकलेली आहे ना अधिकार त्यांना दिले अधिकार त्यांना दिले मग एवढंच जर का असेल तर का बसता तुम्ही मग माझं हेच म्हणणं आहे ना की तुमचं हिंदुत्व हिंदू म्हणजे फक्त मत आहेत का हिंदुत्व म्हणजे फक्त मतांपूरचं बाकी आहे का तुमचं मग कसलं तुम्ही कटिंगे बटिके वगैरे करताय कशाला करताय कशाला हिंदूंना घाबरत आहे पहिलं मला त्यांच्याकडनं पहिलं मला नाही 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 मी आता याच्याबद्दल काही बोलणार नाहीये कारण एकदा ह्याच्याबद्दल ह्या निर्णयाबद्दल निवडणुकीच्या निकालाबद्दल लोकांच्या मनात एक घट्ट आहे जर का त्यांना असं वाटत असेल की लोकांनी खरंच त्याने मतं दिले तर पहिले त्यांची जबाबदारी आहे ते काय भूमिका घेत आहेत त्याच्यावरती माझी भूमिका आहे पहिलं हे मी तुमच्या माध्यमातून या राज्य सरकारच्या आणि मोदींच्या सुद्धा लक्ष काढून देतोय की बांगलादेशात हिंदू सुरक्षित नाहीये माझ्या राज्यामध्ये हिंदूंची मंदिरं पाडली जात आहेत अशा वेळेला ज्या हिंदूंच्या मतांवरती तुम्ही निवडून आलात त्या हिंदूंची मंदिरं वाचवण्यासाठी तुम्ही काय करणार पहले जो, जो आप बांग्लादेश का हैं? तो पिछले कुछ दिनों से लगातार हम देखते आए हैं पढ़ते आ रहे हैं कि बांग्लादेश में हिंदुओं के ऊपर अत्याचार होते जा रहे खास कर दस पंद्रह बीस दिन पहले की एक खबर है जिसमें साफ साफ कहा गया है लिखा गया है कि वहां का इसकॉन का मंदिर जलाया गया वहाँ के स्तौन के जो भी क्या कहते उनको पूजारी प्रमुख है उनको गिरफ्तार किया गया हमारे विश्व गुरु क्या कर रहे है? पिछले दो चार महीनों से वहां हिंदुओं के ऊपर अत्याचार चल रहे हैं वहां से शेख हसीना जी आप अपने देश में आई ऐसे मैंने सुना था पढ़ा था वो तो सुरक्षित है लेकिन बांग्लादेश में हिंदू असुरक्षित है तो जिस मोदी जी ने यूक्रेन का वॉर रुकवा दिया था तो वो हिंदुओं के ऊपर अत्याचार जो हो रहे वो क्यों नहीं रुकवा रहे क्या कहने वाले आप क्या भूमिका लेने वाले हैं तो पता चले तो इस देश के हिंदू जो है देख रहे हैं उनको आपको वोट किया है कि आ, आप हमने आपको अपने बताया था कि भटेगे तो कटेंगे इसलिए तो वोट किया तो बांग्लादेश में हिंदू काटे जा रहे आप क्या करने वाले बताओ दो पहला प्रश्न तेईस तारीख निकाल महाराष्ट्र

नुसतं पक्षाचा विस्तार किंवा सत्तेचा विस्तार हे तुमचं स्वप्न आहे का त्याच्यासाठी तुम्ही हिंदू ना वापरताय का मला असं वाटतं की पहिलं त्यांनी या प्रश्नावरती किंवा या समस्येवरती उत्तर द्यावं पूर्ण देशातले नव्हे तर जगातले हिंदू मोदीजींकडे एका अपेक्षेने बघतायत आशेने बघतायत की आज बांगलादेशातल्या हिंदूंवरती ही परिस्थिती आली असेल तर इतरांची काय हालत आहे मी आता दुसऱ्या कोणत्या विषयावरती बोलणार नाही मला आता फक्त बांगलादेशामध्ये होणाऱ्या हिंदूंवरच्या अत्याचाराबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपलं हिंदुस्थान सरकार काय भूमिका घेणार आहे हे त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे सर तेवीस शपथविधी झाला आपण लवकर शपथविधी झाला तर काय बोललं झालं बांगलादेशामध्ये जे हिंदूंवरती अत्याचार होत आहेत त्याच्याबद्दल नरेंद्र मोदींनी आपण काय करणार आहोत हे भूमिका स्पष्ट केली महाविकास आघाडी स्टेशनवरचं ऐंशी वर्षापूर्वीच हनुमान मंदिर ते पाडणार आहे त्याच्याबद्दल त्यांनी उत्तर दिलं संशयास्पद नाही ही याला काही भूमिकाच पडत नाही मला असं वाटतं मी बोलले ते पुढेच आहे त्याच्यावरती त्यांच्याकडनं उत्तर येणं किती अपेक्षा करू याची मला काय आयडिया नाहीये तर त्यांच्याकडनं जर त्यांच्यात थोडं जर हिंदुत्व बाकी राहिलं असेल लाच गजा शरभ जर त्यांच्यात बाकी राहिली असेल तर भारतीय जनता पक्षाने आणि पंतप्रधानाने बांगलादेशात हिंदुत्वाची होणाऱ्या अत्याचाराबद्दल बोलावं आमच्याकडे जे दादर स्टेशनचं मंदिर पाहण्याचा फत्वा हा शब्द मी म्हणून वापरतो कारण तो भाजप सरकारने काढलेला आहे तो फतवा त्याच्याबद्दल त्यांनी बोलावं सिडकोचा डोळा तिथल्या मंदिराच्या जागेवरती आहे तो भूखंड कोणाला देणार आहे त्याच्याबद्दल बोलावं आणि मग त्यांनी आम्हाला हिंदुत्वाचा विचार